कॅबिनेट मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे या संपूर्ण मंत्रिमंडळाचे जे लोक होते ते Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी आले होते आणि भेटल्याच्या नंतर Manoj Jarange पाटील यांनी ठणकावून
रिजवान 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 रिजवान, आता काही आंदोलक तुझ्या मागे आता काही आंदोलक jallosh करताना दिसत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया, नेमकं त्यांचं म्हणणं काय आता या सगळ्या मागण्या किंवा त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्यात हे त्यांच्यापर्यंत पोहोचलंय आणि त्यांची त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
हो नक्की विनोदजी, नक्की आपण काही लोकांशी बोलण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल काका, ज्या पद्धतीने Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी जो शिष्टमंडळ आला होता त्यांनी आता काही निर्देश देखील दिलेला आहे. सातारा गॅझेट असो किंवा हैदराबादचा गॅझेट हे लागू करण्यासाठी एक तासाचा वेळ त्यांनी मागितलेला आहे.
आता त्यांनी भाऊला एक तासाचा वेळ मागितलेला आहे. एक तासाचा वेळ काढून ते GR काढणार आहे आणि भाऊला GR ची परत आणून देणार आहे. पण जोपर्यंत भाऊला ते GR ची परत आणून देत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. पण मला मुंबई बापी एक सांगायचं, आम्ही म्हणायचो मुंबई आमच्या बापाची आणि बंबई बम बम बंबई आणि बंबई आमको
आणि ते खरंच करून दाखवलं, खरंय.
तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
आम्ही दादाच्या जालना जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग काय करू शकतं? अरे या सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग Manoj Jarange पाटील हे मुंबई जाम करू शकतात. इतकी ताकद खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा मावळा कोण असेल तर मनोज दादा आहेत. आज या ठिकाणी सरकारला झुकावं लागलं, वाकावं लागलं, नमावं लागलं. खऱ्या अर्थानं मराठ्यांचा विजयोत्सव आहे आणि खऱ्या अर्थानं मराठे आज विजयी झालेले आहेत. जोपर्यंत GR मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, यांनी लक्षात घ्यावं. उगाच माग काशीला वाशीला जशी काशी केली त्यांनी काशी पुन्हा करू नये म्हणून मराठे या ठिकाणी पानिपत पुन्हा आमचं होऊ नये, त्यामुळं आम्ही मुंबई काही सोडणार नाही.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही पण दादाच्या जालना जिल्ह्यामधून आलेलो आहोत आणि जालना जिल्ह्यामधून आलेले असल्याने या ठिकाणी 90% लोक येणारे शेतकऱ्याची पोरं आहेत आणि या ठिकाणी 90% लोकांनी मुंबई पाहिली नव्हती, पण मुंबईचा इतिहास मराठ्यांनी आज घडून दाखवला. आरक्षण दिलं नाही, आरक्षण हे छाताडावर बसून घेतलेलं आहे. त्यामुळे
विनोदजी, आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह देखील आपल्याला भेटत आहे आणि ज्या पद्धतीने Manoj Jarange पाटील याची जी मागणी आहे ते देखील राज्य सरकारच्या वतीने
पत्रकार बांधवांचं सुद्धा सर धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद पत्रकार बांधवांचे.
पूर्ण केला जाण्याचा प्रयत्न जे काही मंत्रिमंडळाचे जे शिष्टमंडळ भेटायला आलं होतं त्यांनी देखील पूर्ण करताना दिसून आहे.
एका तासात GR घेऊन वापस येत आहेत आणि अंमलबजावणी देखील करतायत.
विनोदजी.
अगदी रिजवान, आपण बघतोय की आता आंदोलकांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, jallosh करताना दिसत आहेत. आता महानगरपालिकेच्या समोरचे दृश्य आपण पाहत होतो. पुन्हा एकदा जाऊयात, जरांगे पाटील बोलतायत.